नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. जसं की बघू शकता मित्रांनो, जे अतिवृष्टीचं नुकसान भरपाई जे आहे ते तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरपर्यंत आणि जे पात्र जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली आहे. आणि ते पात्र जिल्हे कोणकोणते आहेत आपण या व्हिडिओमध्ये प पाहूया. आणि तुम्हाला जर भेटलं नसेल अनुदान तुम्हाला कोणतं काम करावं लागेल हे पण आज व्हिडिओमध्ये पाहूया. जसं बघू शकता तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरप्रमाणे मदतीला वाटपाला सुरुवात झाली. तर चला बघूया कोणकोणते जिल्हे पात्र आहेत. मित्रांनो, गोंदिया आहे, पुणे आहे, हे जिल्हे आहेत अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र. पुढचे बघूया, नाशिक आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, जळगाव आहे, अहमदनगर आहे आणि अहमदनगर आहे. म्हणजे की वेगवेगळ्या प्रस्तावानुसार. जसं बघू शकता ठाणे आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे आणि सिंधुदुर्ग आहे. हे आहेत कोकणामधले जिल्हे. जसं बघू शकता मित्रांनो, मराठवाड्यामधले जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड आणि लातूर. लातूर म्हणजे वेगवेगळ्या प्रस्तावा दिनांकानुसार म्हणजे दोनदा दोनदा नावे म्हणजे जी आरमध्ये नावा नावे आलेले आहेत. तर चला मग पुढचे व्हिडिओ कोण म्हणजे पुढचे जिल्हे कोणकोणते पात्र आहेत आणि त्या जिल्ह्यामध्ये वाटपाला तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर सुरुवात झालेली आहे. जसं बघू शकता मित्रांनो, वर्धा आहे, नागपूर आहे, गोंदिया आहे, भंडारा आहे, वर्धा आहे, गडचिरोली आहे, नागपूर आहे, चंद्रपूर आहे आणि वर्धा आहे. हे आहेत नागपूर विभागामधले जिल्हे आहेत. आणि या जिल्ह्यामध्ये बघू शकता मित्रांनो पुढचे हे ते शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांनी त्यांच्या पुढे कोणकोणते किती शेतकरी पात्र ठरले त्यांना निधी किती आहे. चला बघूया पुढचे जिल्हे. नाशिक विभागामध्ये आहेत नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर आहे. आणि जसं बघू शकता मित्रांनो पुणे विभागामध्ये आहे सातारा आहे, सोलापूर आहे आणि सांगली. जसं बघू शकता मित्रांनो नाशिकमध्ये किती तीनशे एकतीस शेतकरी पात्र आहेत, धुळेमध्ये आहेत एकशे अठ्ठेचाळीस शेतकरी पात्र आहेत, नंदुरबारमध्ये आहेत पाचशे सत्तावीस शेतकरी पात्र आणि जळगावमध्ये आहेत पाच हजार सातशे एकतीस शेतकरी पात्र. तर मित्रांनो जसं मित्रांनो जेवढे मी जिल्हे सांगितले तेवढ्या जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे तीन हेक्टरच्या मर्यादेत चाळीस हजार दोनशे रुपये असे सर मिळ मिळणार आहेत तुम्हाला पैसे. जर तुम्ही आतापासून जर ई के वाय सी केली नसेल तर लवकर लवकर ई के वाय सी करून घ्या. तुमच्या तलाठी यांच्याकडे म्हणजे जवळचे जे तुमच्या गावचे जे तलाठी आहेत त्यांच्याकडे याद्या प्रकाशित झालेल्या आहेत आणि ती यादीमधला जो यादीमध्ये जाऊन त्यांच्याकडून व्ही के नंबर घेऊन के वाय सी करायची आहे. आणि त्यांच्याकडून नाही तर नाव त्यांचे जे सजेस्ट करतील म्हणजे महाई सेवा केंद्र आहे, त्या महाई सेवा केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला ई के वाय सी करायची आहे. आणि ई के वाय सी झाल्यानंतर आठ ते पंधरा दिवसामध्ये तुमचे पैसे पडणार आहेत. तर ई के वाय सी अत्यंत करणे गरजेचं, हर एक शेतकऱ्याला करण्याची गरज आहे. तुमचे जर ई के वाय सी झाली नसेल तर तुम्हाला पैसे येणार नाहीत. तर तुम्ही कमेंटमध्ये बोलता फेक व्हिडिओ फेक व्हिडिओ, तुमची ई के वाय सी झाली नसेल तर तुम्हाला पैसे कसे येणार? तर लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या. तलाठी यांच्याकडे याद्या प्रकाशित झाले, तुम्ही तुमचं यादी चेक करून तुम्हाला किती पैसे आले हे देखील पाहू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन योजनाविषयी व्हिडिओ आणतो. तर धन्यवाद.